नमस्कार, मी धारिणी शाह आपलं स्वागत करते. आज आपण भेटणार आहोत cardio rescue टीमच्या spinal cord injury patient, Mumbai कांजूरमार्गमध्ये राहणारे श्री सागर ठोंबरे यांना. श्री सागर ठोंबरे यांचा आठ महिना आधी बाईकने ॲक्सिडेंट झालेला आणि त्या ॲक्सिडेंटमुळे यांना spinal cord injury झाली आणि त्या spinal cord इंजरीमुळे ते कम्प्लिटली बेडवर होते. cardio rescue टीमच्या भेटायच्या आधी ते स्वतःहून कुठल्याही बाजूवर कुशीने एकटे झोपू शकत नव्हते, पण cardio रेस्क्यूच्या ट्रीटमेंटनंतर ते आता स्वतःहून बेडवर बसू शकतात आणि एवढंच नाही, वॉकरचा सपोर्टने ते उभं पण राहू शकतात. आणि त्यात पण मोठी उपलब्धी म्हणजे वॉकरचा सपोर्टने सपोर्टेड वॉकिंग पण करू शकतात आणि spinal cord इंजरीमध्ये हे खूप मोठी उपलब्धी आहे. आणि आता आपण भेटूया यवतमाळमध्ये राहणारे श्री यज्ञेश चौधरी यांना. श्री यज्ञेश चौधरी यांचा सात वर्षाआधी बाईकने ॲक्सिडेंट झालेला आणि त्यामुळे त्यांना पीठचा मणकामध्ये फ्रॅक्चर आलेला, त्यामुळे ते कम्प्लिटली बेडवर होते. ते एकटा कुठल्याही बाजूला कुशीने वळू शकत नव्हते, झोपू शकत नव्हते. cardio रेस्क्यूच्या एक महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर आता ते विदाऊट कोणाचाही सपोर्ट न घेताना ते स्वतःहून बेडवर बसू शकतात आणि एवढंच नाही, वॉकरच्या सपोर्टने ते उभं पण राहू शकतात. जो व्यक्ती सात वर्ष बेडवर होतो तो आता एक तास भिंतीचा सपोर्टने उभं राहू शकतो. हे खूप मोठी उपलब्धी आहे. आणि आता आपण भेटूया नाशिक संगमनेरमध्ये राहणारी श्रीमती लीला महित्रे यांना. श्रीमती लीला महित्रे यांना spinal cord कायफोसिस झाला होता. spinal cord कायफोसिस म्हणजे त्यांची पाठ पुढच्या बाजूला वाकडी झाली होते, त्यामुळे ते घरी दहा पाऊल पण चालू शकत नव्हते. पण cardio रेस्क्यूच्या दीड महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर ते घरी तर चालू शकतात, पण स्वतः लीला मॅडम सांगतात की आता ते बाहेर पण चालू शकतात, शॉपिंगला जाऊ शकतात, मॉलमध्ये पण जाऊ शकतात आणि हे सगळं काही झालं आहे cardio रेस्क्यूच्या ट्रीटमेंटमुळे. आणि आता आपण भेटूया ताडदेव येथे राहणारे श्री मच्छिंद्र माने यांना. श्री मच्छिंद्र माने यांना दोन वर्षाआधी पॅरालायसिसचा स्ट्रोक आला आणि त्यामुळे त्यांची उजव्या बाजूला लकवा झाला. ते कम्प्लिटली दोन वर्ष बेडवर होते. ते स्वतःहून जर दोन पाय पण चालायची प्रयत्न करत होते तेव्हा पण त्यांचा तोल जायचा आणि ते पडत होते. cardio रेस्क्यूच्या एका महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर आता ते स्वतःहून चालू शकतात, जमिनीवर बसू शकतात आणि ज्या उजव्या साईडला त्यांना लकवा झाला होता त्या उजव्या हातानेच त्यांचा परिवारबरोबर ते जेवण पण करू शकतात. आणि हे सगळं काही झालं आहे cardio रेस्क्यूच्या ट्रीटमेंटमुळे.
चला आता पुढे भेटूया आपले नेक्स्ट पेशंट श्री यदू साबळे. भांडुपला राहणारे ऐंशी वर्षाचे श्री यदू साबळे यांना दोन वर्षाआधी पॅरालायसिसचा स्ट्रोक आला आणि त्यामुळे ते दोन वर्ष कम्प्लिटली बेडवर होते. त्यांचा टॉयलेट बाथरूम देखील बेडवर होता. पण cardio रेस्क्यूच्या एका महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर आता ते काठीने स्वतःहून टॉयलेट आणि बाथरूमला जाऊ शकतात आणि एवढंच नाही, ते घरी चलू किंवा फिरू शकतात आणि हे सगळं काही पॉसिबल झालं आहे cardio रेस्क्यूच्या ट्रीटमेंटमुळे. नमस्कार. जर तुम्हाला spinal cord injury, paralysis, G B S म्हणजे Guillain Barre syndrome, M N D म्हणजे motor neuron disease, lumbar canal stenosis, multiple sclerosis, Parkinson या कुठलाही प्रॉब्लेम जर तुम्हाला तुमचा जवळपास कोणाला, नातेवाईकमध्ये कोणाला असेल तर त्याला, तो व्यक्तीला स्वतःला किती त्रास असतो आणि त्याच्याबरोबर त्याच्या घराणा लोकांना पण तो त्रास असतो. मग तुम्हाला कशाला हे त्रास घ्यायचे, कशाला तुम्हाला दुसऱ्यावर अवलंबून राहायचंय आणि आता यातून तुम्हाला बाहेर निघायची गरज आहे. म्हणून तुम्हाला घाबरायची गरज नाही आहे, कारण आज cardio रेस्क्यूची टीम घेऊन आली आहे C M S E testing, computerised muscle strength examination. या टेस्टने cardio रेस्क्यूला कळतं की पेशंटच्या शरीरांचे कुठले मसल वीक झाले आहे, कमजोर झाले आहे आणि त्या कमजोर झालेल्या मसलवर cardio रेस्क्यूची team S M R T treatment देते, म्हणजे की स्केलेटल मसल रिहॅब टेक्निक. याचा वापर करून शरीरांचे वीक झालेले, कमजोर झालेले मसलला ते ॲक्टिव्ह करतात आणि तुम्ही परत तुमचं नॉर्मल जीवन जीवू शकतात. मग वाट कोणाची बघतायत? आज आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये cardio rescue टीमचे स्ट्रॅटेजिक ॲडवायझर श्रीमती अपर्णा आजगरकर आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचा असेल एक्सपर्टला तर तुम्हाला आज ही संधी भेटते. लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा आणि तुमचा प्रश्न विचारून घ्या. मॅडम, माझा पहिला प्रश्न तुम्हाला हे आहे, ज्यांना पॅरालायसिस किंवा ज्यांना spinal cord injury होतात त्या झाल्यामुळे त्या माणसाच्या जीवनमध्ये काय काय घडतं?
पॅरालिसीस ही अचानक होणारी एक मोठी घटना आहे. माणूस आपलं आयुष्य जगत असतो आणि अचानकपणे त्याला पॅरालिसीस किंवा लकवा मारतो. त्याच्याने होतं काय, त्याचं आयुष्य पूर्णपणे संपून जातं. त्याच्या हातापायाच्या मुवमेंट्स होत नाही. तो दुसऱ्यांवर नेहमीच अवलंबून असतो. आणि असं पाहिलं गेलं आहे की पॅरालिसिसचे जे पेशंट्स आहेत त्यांचं टॉयलेट बाथरूमसुद्धा त्याचे घरचे लोक स्वच्छ करतात. हे पाहून त्या पेशंटच्या मनावर खूप त्रास होतो.
आणि त्याला आयुष्यभर आपल्या नातेवाईकांवर किंवा आपल्या घरच्यांवर अवलंबून राहावं लागतं.
मॅडम, माझा दुसरा प्रश्न हे आहेत, cardio rescue टीम जे S M R T treatment म्हणजे की स्केल्टल मसल रिहॅब टेक्निकचा वापर करते, त्याच्याबद्दल जरा विस्ताराने सांगा ना.
पॅरालिसीस झाल्यानंतर सर्वात जास्त नुकसान शरीराच्या स्नायू किंवा मसल्सला होतं. युनायटेड किंगडमचे नामवंत doctor sir professor William Morrison हे म्हणतात की पॅरालिसीस झाल्यानंतर किंवा पेशंट स्टेबलाइज झाल्यानंतर सर्वात पहिले मसल स्ट्रेंथनिंग आणि रिहॅब ट्रीटमेंट करणं आवश्यक आहे. cardio रेस्क्यूची team C M S E म्हणजे computerised muscle strengthening examination test करते. ह्याच्यातनं त्यांना कळतं की पेशंटचे कुठले मसल्स कमजोर झाले आहेत, कुठले अशक्त झाले आणि त्याच्यावरती ट्रीटमेंट करते. बरेचसे पेशंट बेड रिडन झाले आहेत, ते हालचाल करू शकत नाही, मुवमेंट्स करू शकत नाही. त्यांच्यावर आमचे डॉक्टर्स मसल स्ट्रेंथनिंग ट्रीटमेंट आणि रिहॅब ट्रेनिंग करून त्यांना इंडिपेंडंट करतात, त्यांना स्वावलंबी बनवतात. मग ते स्वतःहून बेडवरून उठू शकतात, टॉयलेट बाथरूमला स्वतः जाऊ शकतात, घरातल्या घरात फिरू शकतात आणि मुख्य म्हणजे सामान्य माणसासारखे बाहेरसुद्धा फिरू शकतात.
माझ्या आईला एका वर्षा अगोदर पॅरालायसिसचा अटॅक आलेला आणि एका वर्षापासून माझी आई बेडवरच झोपून होते. आम्ही मालिश, आयुर्वेद, फिजिओथेरपी ट्रीटमेंट सगळं काही केलं, पण कुठेच गुण आला नाही. मग एका महिना अगोदर cardio रेस्क्यूची टीम आमच्या घरी आलेली. आता माझी आई स्वतःहून चालू शकते, उठू शकते, बसू शकते. cardio रेस्क्यूच्या टीममध्ये काय वेगळी ट्रीटमेंट आहे ते जरा सांगू शकता का?
मॅडम, जसे ह्या प्रेक्षकांनी विचारलं, cardio रेस्क्यूची ट्रीटमेंट बाकीच्या ट्रीटमेंटनी वेगळी कशी आहेत?
cardio rescue टीमचं म्हणणं आहे की result can only be achieved by a proper diagnosing and specific design of treatment which differ from patient to patient. Cardio रेस्क्यूची team C M S E टेस्टनंतर five point assessment taste करतात आणि त्यानंतर ते स्पेसिफिक ट्रीटमेंट प्लॅन तयार करतात आणि त्या प्लॅनप्रमाणे ते पेशंट्सला ट्रीट करतात आणि रिझल्ट देतात. सारिका मॅडम, तुमच्या आईच नव्हे पण त्यांच्यासारखे अजून बरेचसे पेशंट्स ज्यांना पॅरालिसिस झालेला आहे, ते आज cardio रेस्क्यूच्या ट्रीटमेंटनंतर स्वतःहून हालचाल करू शकतात, बेडवरून उठू शकतात, टॉयलेट बाथरूमला जाऊ शकतात, घरात फिरू शकतात आणि बाहेरसुद्धा फिरू शकतात.
चला आता भेट घेऊया आपले पहिले पेशंट, मुंबई कांजूरमार्गमध्ये राहणारे श्री सागर ठोंबरे. श्री सागर ठोंबरे यांचा आठ महिना आधी बाईकने ॲक्सिडेंट झालेला आणि त्यामुळे त्यांना spinal cord injury झालेली. या स्पायनल कॉर्ड इंजरीमुळे ते कम्प्लिटली बेडवर होते. ते बेडवरून उठू शकत नव्हते. जेव्हा cardio रेस्क्यूची टीमने त्यांची भेट घेतली तेव्हा ते स्वतःहून कुशीहून बेडनी वळू पण शकत नव्हते. दोन महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर आता ते स्वतःहून उठू शकतात बेडवरून. वॉकरच्या सपोर्टने ते उभं राहू शकतात आणि वॉकरच्या सपोर्टने ते सपोर्टेड वॉक पण करू शकतात. हे सगळं काही पॉसिबल झालं आहे cardio रेस्क्यूच्या ट्रीटमेंटने. मग मॅडम, मला सांगा, हे कसं काय पॉसिबल झालं?
स्पायनल कॉर्ड इंजरीच्या पेशंटला आपण जे बघता आहात, श्री सागर थोंबरे, ते एकटेच विदाऊट सपोर्ट बसू शकतात, वॉकरच्या सहाय्याने उभे राहू शकतात आणि वॉकरच्या सहाय्याने सपोर्टेड वॉक पण करू शकतात. It's very rare आणि खूपच अद्भुत घटना आहे. It is only possible जेव्हा पेशंटला प्रॉपर मसल्स डायग्नॉसिंग आणि त्यानंतर प्रॉपर मसल स्ट्रेंथनिंग मिळते. cardio rescue टीमने आणि त्यांच्या फॅमिलीच्या मदतीने श्री सागर ठोंबरेंना हे शक्य झालं आहे.
हाय, मेरा नाम सागर ठोंबरे है और मैं कांजूरमार्ग में रहता हूँ। और मेरा छः महीने पहले एक्सीडेंट हो गया था, बाइक एक्सीडेंट लोअर परेल में। फिर बाद में मैं हॉस्पिटलाइज था के ई एम हॉस्पिटल में। वहाँ पर मेरा सर्जरी वगैरह हो गया सब। फिर उसके बाद में मतलब लेग्स का सेंसेशन वगैरह चले गया था वहाँ पर, तो मतलब डॉक्टर्स ने तो होप्स वगैरह छोड़ दिया था। तो फिर बाद में दो महीने के बाद मैं घर पे आया वगैरह, सब सर्जरी वगैरह सब क्योर करके। तो फिर अभी मतलब आपका जब भी ट्रीटमेंट ले रहा हूँ मैं, तो फिर उसके पहले तो मैं मतलब एकदम मतलब कुछ कर नहीं पाता था, करवट नहीं ले पाता था, मतलब एज अ नॉर्मली मतलब फुल्ली डिपेंडेंट था मतलब मम्मी के ऊपर, दादी के ऊपर। अभी लैटरल पोजीशन पे मतलब करवट ले सकता हूँ, उठ के बैठ सकता हूँ खुद इंडिपेंडेंटली, और वॉकर के सहारे मैं खड़ा भी हो सकता हूँ अभी।
मॅडम, आता बोलूया cardio रेस्क्यूचे दुसरे पेशंट, यवतमाळमध्ये राहणारे श्री यज्ञेश चौधरी. यज्ञेश चौधरी यांचा सात वर्ष आधी बाईकने ॲक्सिडेंट झालेला आणि त्यामुळे त्यांना spinal cord injury झाली. या स्पायनल कॉर्ड इंजरीमुळे ते सात वर्ष कम्प्लिटली बेडवर होते आणि cardio रेस्क्यूच्या थर्टी ट्रीटमेंटने आता ते स्वतःहून बेडवरून उठू शकतात, वॉकरच्या सपोर्टने ते उभं राहू शकतात. हे सगळं काही कसं काय पॉसिबल झालं मॅडम?
यज्ञेशजींचं सात वर्षा अगोदर बाईकने ॲक्सिडेंट झालेलं. सात वर्षभर ते अंथरुणावरच होते. cardio रेस्क्यूच्या टीमच्या ट्रीटमेंटच्या अगोदर ते कुठल्याही कुशीला झोपू शकत नव्हते, उठू बसू शकत नव्हते. मग cardio रेस्क्यूची टीम यवतमाळला त्यांच्या घरी जाऊन त्यांच्यावर एन ए थर्टी सिक्स स्केलने असेसमेंट केलं आणि असेसमेंट केल्यानंतर कळलं की त्यांच्या कमरेपासून पायाला जाणारे जे रक्तपुरवठा आहे तो कमी झाला आहे, त्यांचं सेन्सेशन नाही आहे. जे सात वर्षात घडलं नाही ते cardio रेस्क्यूच्या थर्टी ट्रीटमेंट्सने घडलं.
आणि आज ते कुठल्याही बाजूला, कुठल्याही कुशीला ते झोपू शकतात आणि वॉकर आणि भिंतीच्या सहाय्याने ते एक तासभर उभे पण राहू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यज्ञेशजी स्वतःहून बेडवर बसू शकतात, वॉकरच्या सहाय्याने उभे राहू शकतात आणि मुख्य म्हणजे भिंतीच्या सहाय्याने एक तासभर ते उभे राहू शकतात. आणि ही spinal cord injury पेशंटसाठी खूप मोठी उपलब्धी आहे.
नमस्कार, मी सौ चित्रा पुरुषोत्तम चौधरी, राहणार सध्या तर आम्ही अमरावतीला असतो, पण हा तो अतिशय महत्त्वाचा आणि खूप मोठा आम्हाला आधार देणारा असा वाटत आहे. याचा जवळजवळ तेरामध्ये ॲक्सिडेंट झाला होता माझ्या मुलाचा आणि तेव्हापासून अगदी पडून होता आणि सगळ्यांना आम्ही निरनिराळ्या ठिकाणी नेऊन ट्रीटमेंट झाली. म्हणजे वर्धा, यवतमाळ, परभणी आणि पुणतांबा अशा पाच सहा ठिकाणी आम्ही याची ट्रीटमेंटचा प्रयत्न केला आणि पण पाहिजे तेवढं यश आलंच नाही. शेवटी आता तर अशी वेळ आली होती की आता तो पण त्याला पण निराशा प्राप्त झाली की आता आपल्या जीवनात काहीच नाही राहिलं असं वाटायला वेळेला ते आमचा सगळा जीव त्याच्यामध्ये होता. तर जीव होता असं वाटलं होतं याला आता यंग स्टेजला आहे, पहिला मुलगा आहे, आम्हाला खूप खंत वाटत होती. पण असंच आम्ही टी व्हीवर एकदा मी पाहत होते टी व्ही आणि संजीवनी जशी मिळावी तशा प्रकारचा आम्हाला हा उपक्रम यांचा दिसला आणि ह्या cardio रेस्क्यूच्या टीमनी आम्हाला भरपूर मदत केली. जसं त्यांना फोन केला तर ताबडतोब ते इथे हजर झाले आणि याच्या टेस्ट केल्या सगळ्या. त्या टेस्टवरून त्यांनाही कॉन्फिडन्स आला की हा अगदी चालू शकतो म्हणून. आणि त्यांनी तेवढ्याच प्रयत्नांनी आणि त्या सगळ्या टीमनी आम्हाला इतकं सहकार्य केलेलं आहे की आज आम्हाला त्याच्याकडे पाहताना मोठा गर्व वाटतो की हा आता उठून उभा राहण्याची खात्री आहे आम्हाला. आणि खूप त्या लोकांना किती देवदूताप्रमाणे आम्हाला त्यांचं सहकार्य लाभत आहे, तर खूप छान वाटते आहे. तर कोणालाही जर असं असा प्रॉब्लेम असेल तर मला वाटतं की त्यांनी जरूर संपर्क साधावा, कारण या यासारखं दुसरं पुण्याचं काम नाही आहे.
मॅडम, ही तर खूप चांगली गोष्ट आहे की cardio रेस्क्यूच्या ट्रीटमेंटने यज्ञेश चौधरींना एवढं फार फरक जाणला आहे. चला आता बोलूया नाशिकच्या जवळ संगमनेरमध्ये राहणाऱ्या श्रीमती लीला महित्रे यांचा ट्रीटमेंटबद्दल. cardio रेस्क्यूच्या या पेशंटला spinal cord कायफोसिस होता, ज्यामुळे त्यांची पाठ पुढच्या बाजूला वाकडी झाली होते आणि त्यामुळे ते घरी दहा पाऊल पण चालू शकत नव्हते. पण cardio रेस्क्यूच्या दीड महिन्याच्या ट्रीटमेंटने आता त्या चालू शकतात, बाहेर मार्केटमध्ये शॉपिंगला जाऊ शकतात, मॉलमध्ये जाऊ शकतात. मग मॅडम, यावर जरा विस्ताराने डिटेलने सांगा ना.
नाशिकजवळ संगमनेरमध्ये राहणाऱ्या श्रीमती लीला म्हात्रे यांना spinal cord कायफोसिस म्हणजे त्यांची पाठ पुढच्या बाजूला वाकली गेली होती. ते घरातले कुठलंही काम करू शकत नव्हत्या. त्यांना चालणं फिरणं खूप त्रासदायक झालेलं.
ते दहा पावलंसुद्धा चालू शकत नव्हते. मग cardio रेस्क्यूच्या टीमने त्यांच्यावर C M S E test केली आणि त्यात कळलं की त्यांच्या कमरेचे मसल्स खूप वीक झाले आहेत. मग दीड महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर लीला मॅडम आज घरातली सगळी कामं करतात, मॉलला फिरतात, शॉपिंग करतात आणि खूप मजा करतात.
माझे नाव लीला मेहत्रे. मी नाशिक संगमनेर येथे राहते. माझे वय शहात्तर आहे. मी दहा पावलंसुद्धा चालू शकत नव्हते. मला कंबरदुखी आणि दोन्ही गुडघ्यांचा त्रास होता, नीट चालता येत नव्हतं. तर या cardio च्या ट्रीटमेंटमुळे मी आता चालू शकते, मॉलमध्ये जाऊ शकते, माझी कामं मी स्वतः करू शकते.
जर तुमचा घरी तुमचा नातेवाईकीमध्ये कुणीही असं असेल ज्याला जी बी एस म्हणजे की Guillain Barre syndrome, M N D म्हणजे की motor neuron disease, lumbar canal stenosis, Parkinson, multiple sclerosis, spinal cord injury, paralysis या कुठलाही प्रॉब्लेम असेल तर आत्ता त्यांना या प्रॉब्लेममधून सोडवायसाठी लवकरात लवकर cardio rescue टीमला तुमच्या घरी बोलवण्यासाठी अपॉइंटमेंट घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा आणि लवकर फोन करा. आता बोलूया मुंबई ताडदेवमध्ये राहणाऱ्या श्री मच्छिंद्र माने बरोबर की मच्छिंद्र माने यांना दोन वर्षाआधी पॅरालायसिसचा अटॅक आलेला आणि त्यामुळे त्यांची उजव्या बाजूला कम्प्लिटली लकवा झालेला. ते स्वतःहून बसू शकत नव्हते, चालू शकत नव्हते. पण cardio रेस्क्यूच्या एका महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर आता ते स्वतःहून जमिनीत बसून त्यांचा परिवारबरोबर उजव्या हाताने जेवण करू शकतात. मॅडम, हे कसं काय पॉसिबल झालं?
तर आता आपण भेटूया मुंबई ताडदेवमध्ये राहणारे cardio रेस्क्यूचे पेशंट मच्छिंद्र माने यांना. दोन वर्षाआधी त्यांना पॅरालिसिसचा स्ट्रोक झालेला, त्यामुळे ते चालू शकत नव्हते, उठू शकत नव्हते, त्यांच्या हाताचे मूव्हमेंट्स अजिबात नव्हते. मग cardio रेस्क्यूच्या टीमने एक महिना ट्रीटमेंट केली आणि त्याच्याने ते घरातच नाही तर बाहेर पण फिरू लागले, जमिनीवर बसून उठू लागले आणि ज्या हाताला त्यांना लकवा मारलेला त्या हाताने ते जेवू पण लागले.
नमस्कार, माझं नाव जया मच्छिंद्र माने. माझे मिस्टर मच्छिंद्र माने पोलीसमध्ये ड्रायव्हर आहेत. दोन वर्षापूर्वी पडलेले, नंतर एक वर्षानंतर पॅरालिस झाला, तर हॉस्पिटलमध्ये नेलेलं आम्ही. पॅरालिसचं याच्यावर औषध केलेलं, होमिओपॅथी, आयुर्वेदिक पण केलेलं, काय फरक पडला नव्हता. बॅलेन्स भरपूर जायचा, बसता येत नव्हतं, जेवण करता येत नव्हतं.
आणि बोलत पण नव्हते. आता विशाल मोटनचं ट्रीटमेंट चालू केल्यापासून आधी बॅलन्स भरपूर जात होता, आता जात नाही. एखाद्या वेळेस जातो दिवसातील. आधी खाली बसून जेवत नव्हते, आता खाली बसून जेवतेत आणि चालतेत पण व्यवस्थित आणि बोलतेत पण चांगले. आता हात बॅ पूर्ण नॉर्मल झाला आहे.
मॅडम, ही तर खूप चांगली गोष्ट आहे की श्री मच्छिंद्र मानेंना cardio रेस्क्यूच्या ट्रीटमेंटने एवढा फार फरक जाणला आहे. पण असेच अजून एक पेशंट cardio रेस्क्यूचे मुंबई भांडूपमध्ये राहणारे ऐंशी वर्षाचे श्री यदू साबळे, ज्यांना दोन वर्षाआधी पॅरालायसिसचा स्ट्रोक आलेला आणि ते पण कम्प्लिटली बेडवर होते. त्यांचा टॉयलेट बाथरूम देखील घरांच्या लोकांना साफ करावं लागत होता. cardio रेस्क्यूच्या एका महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर आता ते घरी फिरू शकतात, स्वतः बाथरूम आणि टॉयलेटला जाऊ शकतात आणि हे सगळं काही पॉसिबल झालं आहे. ते पण ते ऐंशी वर्षाचे होते. हे ह्या आयुतमध्ये, ह्या एजमध्ये हे कसं पॉसिबल झालं त्याच्यावर जरा डिटेलने सांगा ना.
भांडूप मुंबईमध्ये राहणारे ऐंशी वर्षाचे श्री यदू साबळे यांना दोन वर्षा अगोदर पॅरालिसिसचा स्ट्रोक झालेला. दोन वर्षापर्यंत ते बेडवरच होते आणि सगळं काही म्हणजे टॉयलेट, बाथरूम ते अंथरुणावरच करायचे. त्यांच्या कुटुंब आणि cardio rescue टीमच्या मेहनतीने ते आज घरात फिरू शकतात, बेडवरनं उठू शकतात आणि टॉयलेट बाथरूमला सुद्धा जाऊ शकतात. खरं सांगायचं तर ऐंशी वर्षाच्या वयात सुद्धा श्री यदू साबळेंचा will power खूप तणका आहे.
नमस्कार, मी नरेश साबळे यांचा मुलगा आहे. यांचं नाव यदू राजाराम साबळे. सप्टेंबर सतरा सप्टेंबर दोन हजार अठराला रात्री अचानक यांना स्ट्रोक्स आला. सकाळी आम्ही डॉक्टरकडे गेलो तर सांगितलं की पॅरालिसिस झालं आहे. एक महिन्याची ट्रीटमेंट केली, नंतर त्यांना उठता येत नव्हतं. नंतर चार महिन्यांनी थोडंसं उठून बसायला लागले, पण चालता येत नव्हतं. जवळजवळ दीड वर्ष, पावणे दोन वर्ष झोपूनच होते, उठवून न्यावं लागायचं टॉयलेटला वगैरे. नंतर मी टी व्हीवर पाहिलं, डॉक्टरांशी चर्चा केली, डॉक्टर आले, त्यांनी माझ्या वडिलांना चेक केलं आणि सांगितलं की हे बरे होऊ शकतात. बाकी आम्ही भरपूर डॉक्टरांना विचारलं, ते बोलले की आम्ही आयुर्वेदिक केलं, सगळं काही केलं, भरपूर फिजिओथेरपी, मॉलिश वगैरे सगळं करून झालं होतं. पण डॉक्टरांनी सांगितलं की कॉम्प्युटराईज मसल टेस्टिंग थेरपी आहे आमच्याकडे. तर आत्ता माझे बाबा चालू शकतात, टॉयलेटला स्वतः जातात आता पकडून आणि उठून बसतात, बराच वेळ एवढं वेळ बसत नव्हते. आणि त्यांची ट्रीटमेंट त्यांना फायद्याची झालेली आहे. त्यांची जी लकव्याची जी पार्ट होती बॉडी लेफ्ट साईडची, ती इम्प्रूव्ह होत चाललेली आहे. आणि आत्ताची जस्ट चौदावी ते थेरपी आहे आजची, आणि चौदावी थेरपीमध्ये त्यांना जवळजवळ फट फिफ्टी पर्सेंट फायदा झालेला आहे.
cardio रेस्क्यूच्या या उपलब्धीबद्दल ज्यांना आपल्याला जाणकारी दिली आहेत त्या श्रीमती अपर्णा आजगेकरचा आपण धन्यवाद करूया. Thank you so much ma'am. Cardio रेस्क्यूच्या senior strategic adviser आपल्याबरोबर जोडल्या त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
जर तुमच्या नातेवाईकीमध्ये किंवा तुमच्या घरी कोणीही असं पेशंट असेल ज्याला जी बी एस म्हणजे की Guillain Barre syndrome, M N D म्हणजे की motor neuron disease, multiple sclerosis किंवा पार्किन्सन, spinal cord injury किंवा त्याला पॅरालायसिस झाला असेल तर त्यांना त्या प्रॉब्लेममधून सोडवण्यासाठी आता तुम्ही लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर cardio रेस्क्यूच्या टीमचा अपॉइंटमेंट घेऊन डॉक्टरांना घरी बोलवा आणि तुमचा जवळच्या लोकांचा त्यांचा ट्रीटमेंट करावा. आणि त्यासाठी स्क्रीनवर नंबर दिला आहे, लवकरात लवकर फोन करा.